Veer Nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
आज महाराष्ट्र राज्य दिव्यांग कर्मचारी संघटना शासन मान्यताप्राप्त शाखा अमरावती पाच डिसेंबर दोन हजार चोवीस वेळ सकाळी दहा वाजता कामगार कल्याण मंडळ प्रशांत नगर बगीचाजवळ येथे भव्य रक्तदान शिबिर व दिव्यांग कार्यशाळेचे दिव्यांग दिवसानिमित्त आयोजन करण्यात येत आहे. याबाबत दिव्यांग दिवस साजरा करण्याबाबत आढावा बैठक घेण्यात आली आहे. भव्य रक्तदान शिबिर, दिव्यांग प्रावीण्यप्राप्त व्यक्तीचा सत्कार, दिव्यांग सेवानिवृत्त कर्मचाऱ्याचा सत्कार व दिव्यांग कार्यशाळेचे आयोजन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने दिव्यांग कर्मचारी उपस्थित होते. रक्तदान शिबिर समितीचे अध्यक्ष विलास शिंदे, सुभाष चव्हाण, दिलीप वसू, राजेंद्र देशमुख, दर्शन धानोरकर, सौ नीलिमा गरमाल मॅडम, सौ सुनंदा कवाने मॅडम, सौ सुनीता शंकरराव मेश्राम, स्मिता चौधरी, करुणा बडसोड, मनोरमा वासुदेव लोंधे, अंजू दामोदर मकेश्वर, शहाजहा परवीन पठाण, संगीता चौरे, विलास कुठेमाटे, प्रशांत शिंदे, भूषण श्रीराव पुरुषोत्तम श्रीराव पुरुषोत्तम पावडे, सुनील तायडे, उमेश बसरे, अशोक पोकळे, मारुती मुळे, रुपाली खोब्रागडे, रामकृष्ण चिखलकर, अब्दुल तौसीफ, विनोद रोतडे, मारुती भेरडे, विजय वर्मा, पुरुषोत्तम पावडे, निखिल खवले, प्रतीक ढवळे, मनोज बनारसे, संतोष कुकाटे मोठ्या संख्येने कर्मचारी उपस्थित होते.
तर रिटायर झाल्यानंतर आता वसू सर रिटायर झाले. म्हणून माझा एक विनंती राहील तुम्हाला सगळ्यांना, एक असा माणूस निवडा. संघटना आतापर्यंत दोन हजार तीन पासून तर आतापर्यंत ही संघटना अतिशय, आणि विशेष म्हणजे आम्ही रिटायर झाल्यावर एक चांगली मंडळी आम्हाला तुमच्यासारखे जे आरोग्य विभागाचे शिंदे साहेब आहे यांनी मी पाहून राहिलो गेल्या दोन तीन महिन्यापासून, चव्हाण साहेब आहे यांनी इतकं संघटन निर्माण केलं. तुमचा आमचा परिचय नव्हता जास्त, आरोग्य विभागाचे होते आमच्या परिचय, आमचे मेंबर, पण तुमचा परिचय नव्हता. पण यांनी दोघांनी चांगलं संघटन निर्माण केलं यावं, तर त्याच्यामुळं आपल्या संघटनेची ताकद वाढली. माझी विनंती अशी राहील, ज्या दिवशी संघटनेची कार्यकारिणी असा माणूस निवडा तर तो खरोखरच मनातून त्याची काम करण्याची इच्छा आहे, त्याला कायद्याचा अभ्यास आहे, जी आरचा अभ्यास आहे, तो अधिकाऱ्यासंग बोलू शकतो ठामपणे.
आणि वेळ देऊ शकतो, महत्वाची गोष्ट वेळ.
हा महत्वाचा याच्यात मुद्दा वेळ देत नाही तर बा माय जमतच नाही, मी येऊ नाही शकत, मग काही कारणच दाखवते, हेच असंच आहे ते तसंच आहे.
हो
वेळ देऊ शकलो पाहिजे. वाटल्यास तुम्ही दहा जणांची अशी टीम तयार करा. आम्हाला जर वेळ असला, आम्हाला तुम्ही केव्हाही बोलवलं तर आम्ही अधिकाऱ्याला भेटायला यायला तयार आहे.
हो
पण तुमची अशी दहा पंधरा जणांची अशी टीम तयार करा की तुम्हाला निवेदन द्यायचं असलं का ते दहा जण तयार असले पाहिजे.
कारण ते ते दहा जणांचा एक म्हणजे म्हणजे त्याचा जो इम्पॅक्ट आहे तो वेगळा पडतो.
वेगळं पडते. समजा शिंदे साहेब शिंदे साहेब आणि चव्हाण साहेब जर गेले तर ते कसं ते अधिकाऱ्याला म्हणजे तेवढं इम्प्रेशन पडणार नाही बा हे दोघंच आहे का नेहमी नेहमी, मग संघटना एवढीच आहे का?
ते संघटना आहे बॉय, त्याचा इम्पॅक्ट वेगळा आहे.
तुम्ही दहा जण जर त्याच्या कॅबिनमध्ये गेले तर त्याचं एक वेगळं नैतिक वजन पडते, म्हणून इफेक्ट वेगळा पडते. वाटल्यास तुम्ही शहरातल्याच घ्या इथे मोर अमरावतीची प्रॉपर, कारण की बाहेरचा जर घेतला तुम्ही चांदूर बाजार म्हणा, तिकडे धार्मिक चांदूर रेल्वे, तो येऊ नाही शकत, पोहोचू नाही शकत वेळेवर.
पोचू नाही शकत.
तुमच्या अमरावती केस घ्या, तर संघटना जोमानं चालू द्या.
हा,
आणि दुसरा मी मुद्दा या ठिकाणी नमूद करतो, तुम्ही कामं करता. आता शिंदे साहेब आता ते इलेक्शनची ऑर्डर आहे, मी ते व्हॉट्सअपवर वाचत असतो, त्यांनी पहिलं पत्र दिलं निवडणूक आयोगाले, कलेक्टरले, पण त्यांनी प्रसिद्धी केली नाही.
हो
आणि या प्रसिद्धीला फार महत्त्वाचं आहे. आम्ही कामं केले म्हणून आम्ही प्रसिद्धी दिली, म्हणून आपली संघटना ग्रामीण भागात पोहोचली, तालुक्याच्या ठिकाणी पोहोचली. म्हणून प्रसिद्धी द्या. समजा जर तुमच्याजवळ कोणी माणूस नसता प्रसिद्धी द्या असेल तर मला पाठवा, मी सगळ्या पेपरला बातम्या लावतो. तुमच्या यांनी जर पहिलेच माझ्याजवळ पाठवली असती तर बा असं असं निवेदन दिलं तर लगेच बातमी आली असती ते तर बा या अपंग कर्मचारी संघटनेच्या प्रयत्नाला यश म्हणून कोणा कोणा निवेदन दिलं. म्हणून प्रसिद्धी महत्त्वाची. आपण काम करून राहिलो ना, आपण खोटी खोटी प्रसिद्धी देऊन राहिलो काय?
खोटी थोडी करून राहिलो आपण, आपण ॲक्च्युअल काम करून राहिलो.
आपण बा कामं काहीच नाही करून राहिलो, निवड कागदावर आपण असं करत नाही ना. मग आपण कामं करून राहिलो ना, मग कामं करून राहिलो तर ते प्रसिद्धी त्याची व्हायलाच पाहिजे.
हो झालं.
जोपर्यंत प्रसिद्धी होत नाही लोकांपर्यंत तुम्ही पोहोचणार नाही. म्हणून प्रसिद्धी द्या. कामं तर करताच तुम्ही, पण प्रसिद्धी द्या. दुसरा त्यानंतर या ठिकाणी मुद्दा उपस्थित झाला, तुमची रजा. आता रजासाठी आता हे जाणारच आहे, रजा मंजूर करण्यासाठी तुमची रजा मंजूर होईल. पण माझं म्हणणं कसं आहे शिंदे साहेब, चव्हाण साहेब, एक तुम्ही उपस्थिती पत्रक छापा.
हो
जो या अधिवेशनाला, या कार्यशाळेला, या मेळाव्याला उपस्थित राहील त्यांनाच तुम्ही उपस्थिती पत्र द्या.
ते जास्त लागते, कारण प्रजा जर तुम्ही मंजूर करून घेतली तर ते जास्त लागते.
हा रजा मंजूर रजा जर तुम्ही मंजूर करून घेऊन राहिले अधिकाऱ्याजवळून तर तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही ड्युटीवर जॉईन व्हा त्या तुम्हाला उपस्थिती पत्रक पाहिजे मागते ते.
हा,
का तुम्ही बा तुम्ही कार्यशाळेसाठी हे मागितली ना,
हो बरोबर आहे सर.
एक कार्यशाळेसाठी तुम्ही मागितली ना सुट्टी, मग तुम्ही उपस्थिती पत्रक दाखवा लागेल तुम्हाला तुमच्या कार्यालयात गेल्यानंतर खाते प्रमुख आले म्हणून उपस्थिती पत्रक तयार करा एक कॅम्प्युटर करून आणि उपस्थिती पत्रक त्यांनाच द्या जेव्हा हजर राहील.
वेळ
नाही तर कसं होते, आम्हाला अनुभव आहे.
बरोबर आहे.
ज्यावेळेस आमचं अधिवेशन पंढरपूरला झालं काय ना सर, अजून कुठं झालं दुसरं शिर्डीला झालं होतं, काही लोक इथं घरीच बसले आणि ते उपस्थिती पत्रक मागे
शिर्डी. सुट्ट्या घेतल्या.
त्यांनी सुट्ट्या घेतल्या वर्षभर.
ते ना ते अधिवेशनाची पावती नाही फाडली, बरोबर नाही असं
द्यायलाच नाही पाहिजे, द्यायला नाही पाहिजे ना मग अशांना द्यायचंच नाही.
त्यांना मस्त घरचे कामं केले, आपण
ते मस्त घरी बसले, सुट्टी घेतली, घरी मस्त झोपून राहिले, कामं करून राहिले.
गेलेत ना पंढरपूरला गेले, शेगावला गेले.
म्हणून असं जे तुमचे हजर राहील,
बसा सर, बस.
तुम्ही जे हजर राहील त्यांनाच उपस्थिती पत्रक द्या, कारण की तुमच्याजवळ नोंद राहील इथं. माझं मत कसं आहे, तुम्ही एक रजिस्टर केल्यापेक्षा एक कॅम्प्युटर करा, बुकलेट तयार करा. म्हणजे एक प्रत तुम्ही कॅम्प्युटर केली तर त्याची झेरॉक्स करा, पंचवीस तीस जे काही प्रती असते ते, त्याच्यात अनुक्रमांक, उपस्थित असणाऱ्याचं नाव, त्याच्यानंतर अपंग कशानं आहे, त्याचा पत्ता, समजा तुमच्या डिपार्टमेंटचे नाव माहीत होऊन जाते या कोण्या डिपार्टमेंटचा आहे, आणि मोबाईल नंबर आणि स्वाक्षरी.
हा, कोणत्या डिपार्टमेंटला आहे?
म्हणजे तुम्हाला ते आकत बसायला एक माणूस ठेवा नाही लागणार. रजिस्टर करा मग आका
म्हणजे ते थोडंसं
किचकट होईल ते.
कॉम्प्युटराईज करून द्यायचं, कॉम्प्युटराईज.
हे कॉम्प्युटराईज करा, कापी त्याच्या झेरॉक्स मारून द्या.
तुम्हाला एकच प्रत काढा, वीस रुपयाची तुम्हाला फक्त एक कॉपी काढावं लागेल.
मी करते ते
त्या हां तुम्ही करता काय? बरं, मॅडमकडे देऊन द्या.
मॅडमचं नाव लिहून घ्या.
आणि त्याचं हा उपस्थित
हा, उपस्थित प्रमाणपत्र. तुमचं नाव सांगा.
शाहजहा
नाही, नोंदणी प्रमाणपत्र, नोंदणी नोंदणी
पठाण पठाण मॅडम.
पठाण मॅडम काय
पठाण मॅडम.
हा नोंदणी वाटल्यास एक समोरच्या पेजवर कॅम्प्युटर करून नाव टाकायचं, महाराष्ट्र राज्य अपंग
नोंदणी पत्रक बनवा.
मॅडमचा नंबर लिहून, मॅडम तुमचा
कर्मचारी संघटना
ते ते सर्व करते मॅडम.
मॅडम तुमचा नंबर किती आहे?
Nine one five eight six eight eight zero one seven
Nine one five eight six eight eight zero one zero बरोबर.
one seven one seven जी.
One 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 seven seven सतरा आहे.
त्याच्यात वर वाटल्यास नाव असं लिहिता तुम्ही, महाराष्ट्र अपंग कर्मचारी संघटना जिल्हा शाखा अमरावती, महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त उपस्थिती पत्रक.
पठाण मॅडम, पठाण.
समोरच्या याच्यावर कॅम्प्युटर मॅडमच करते तयार, पंचवीस तीस
आणि मी मी आणते सर, भरपूर कॉपी
आणि मॅडम अशा अशा दोन प्रतीचे बनवायच्या.
हा बुकलेट एक तयार करून घ्यायचं समजा.
बुकलेट.